नमस्कार मंडळी, माणसाचं कर्म कसं फिरून परत येतं. एक भिकारी होता. तो द्वार दारोदारी जाऊन भीक मागायचा. कुणी काही दिलं तर तो घ्यायचा, अन्यथा फक्त आशीर्वाद देऊन निघून जायचा. एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा, पण सावकार मात्र बाहेर आल्यावर शिवीगाळ करायचा. सावकार भिकाऱ्याला म्हणायचा, तू काम का करत नाहीस? आयुष्यभर फक्त भीक मागत राहा. कधी कधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा, पण भिकारी फक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांना क्षमा करो. एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला. बहुधा त्याच्या धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला. सावकारानं त्याच्यावर दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. तरीही देव तुझी पाप क्षमा करो असं म्हणत तिथून निघून गेला. सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला, पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली. यामागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कोणीतरी त्याला मारलं, अपमानित केलं, शिवीगाळ केली. पण भिकारी एवढंच म्हणायचा, देव तुमची पाप क्षमा करो. आता अंधार पडू लागला. तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला. सावकार सुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती, जी त्या भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली की भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढंच आज मिळालं आहे का? आणि तुमचं डोकं कसं फुटलं? तेव्हा भिकारी म्हणाला, हो एवढंच. कुणी काही दिलं नाही. सगळ्यांनी शिव्या दिल्या. एकाने दगडफेक केली, त्यामुळे माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापाचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो? काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय नव्हतं? आपल्याकडे सर्व होतं, पण आपण कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का?
म्हातारी बाईच्या डोळ्यातून अश्रू आलं आणि ती म्हणाली, हो, आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला मारायचो आणि कधीही ढकलायचो. म्हातारी म्हणाली. तेव्हा म्हातारा म्हणाला, मला आठवतं सगळं सगळं किती छान होतं आपलं. त्या आंधळ्या म्हाताऱ्यानं जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला होता तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्या दिल्या. एकदा त्याला वाटी फेकून मारली तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशोब घेईल, मी नाही. आज त्याच पापाचा शाप आपण भोगत आहोत. आज त्याच्या शापामुळं आपली ही अवस्था आहे. म्हणूनच मी कुणाला शाप देत नाही. आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी मी माझ्या ओठांवर नेहमी आशीर्वाद असतो, कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाहीत. म्हणून मी माझ्यावर अन्याय करणाऱ्यांसाठी देखील देवाकडे चांगली प्रार्थना करतो, कारण त्यांना माहीत नाही की ते कोणतं पाप करत आहेत. आपण भोगलं तसं दुःख दुसऱ्यालाही भोगावं लागू नये म्हणून माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सावकार चुपचापपणे सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजलं. म्हातारी बाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा म्हणून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला. सावकारानं दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती. त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला, माफ करा बाबा, चूक झाली. आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जा. तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा. उपाशी मात्र कधी झोपू नका. तेव्हा भिकारी म्हणाला, देव तुमचं भलं करो, आणि निघून गेला. माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो. म्हणून फक्त चांगलं कर्म करा, कारण कर्माचा हिशोब कधीच कुणाला चुकत नाही.
तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो. कुणालाही कमी लेखू नका, कोणाचीही टर उडवू नका, कोणाचीही टिंगल करू नका, कोणाच्या गरिबीवरती हसू नका, कोणाला टोचून बोलू नका, कधी कुणाचा पानउतारा करू नका, कारण नीतीचा पलटवार कधी होईल हे कोणालाही सांगता येत नाही. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी. धन्यवाद.